हाय, हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सगळे? आशा करते मस्त असणार, मजेत असणार. तर मला मुलींना घेऊन लायब्ररीमध्ये यायचं होतं. काही त्यांचे पुस्तक घ्यायचे होते, काही ते परत द्यायचे होते. तर आता मुलींना घेऊन मी आलेली आहे इथं सिटी सेंटरला. तर इथं आपली अन्वी मस्त पुस्तक घेऊन बसलेली आहे आणि अजून तिला वाचता वगैरे येत नाही, पण चित्र बघून मग ती बोलते की ही असं करते, ही चालत आहे, ही स्वयंपाक करते. चित्र बघून ती तिची तिची बोलत असते. तर ती इथं बिझी होती. त्याच्यानंतर हे बघा, इथं छान असे खूप सारे पुस्तकं असतात मुलांसाठी. मस्त आपण मुलांना घेऊन इथं येऊन शकतो आणि खूप सारा टाईम इथं मुलांसोबत स्पेंड करू शकतो. एक खूप छान उत्तम अशी जागा आहे लहान मुलांसाठी. तर बऱ्याच वेळा मी येते मुलांना घेऊन. इथं सर्व प्रकारचे बुक्स वगैरे मिळतात आणि इथं मोठ्यांसाठी वरती एक त्यांनी स्पेस दिलेला आहे. तर मोठे पण तिथं वरती जाऊन पुस्तक वगैरे वाचू शकता शांततेमध्ये. तर आपली अदिती पण इथं छान बसलेली आहे पुस्तक वाचत निवांत आणि खूप सारी मुलं असे इथं बसण्यासाठी त्यांना जागा केलेली आहे. मुलं इथं मस्त येऊन निवांत पुस्तकं वाचत असतात. आपल्याला फक्त एक वेळ याला रजिस्टर करावं लागतं लायब्ररीसाठी. तर मग आपण इथं येऊन आपल्या मुलांना पुस्तकं घरी पण घेऊन जाऊ शकतो. खेळणे वगैरे पण खूप छान छान असतात इथं. ते की मार्केटमध्ये खूप असे कॉस्टली असतात, ते आपण इथं इझी काही दिवसासाठी घेऊन जाऊ शकतो. तर इथं आता मी अन्वीला एक बुक वाचायचं होतं, तर ती माझ्याकडे घेऊन आली की अम्मा मला हे बुक वाचून दाखव. जेव्हा तिला काही समजत नाही तेव्हा मग ती माझ्याकडे येते. तिला जर चित्रातलं एखाद्या वेळेस नाही समजलं, खूप सारं लिहिलं असलं आणि चित्र कमी असलं की मग ते अम्मा तू मला वाचून दाखव. आणि थोडी शॉपिंग करायची होती, थोडी ग्रॉसरी वगैरे घ्यायची होती, तर ते घेऊन मी आता निघाली घरी. घरी आल्यानंतर आज मला बनवायच्या होत्या पुऱ्या. खूप साऱ्या पुऱ्या बनवायच्या होत्या, कारण की आज आम्हा सर्व मैत्रिणीचं gettogeter आहे. खूप दिवसांनी भेटत आहे. खूप दिवसांनी म्हणजे बरेच असे महिने वगैरे काही झालेले नाही, पण हां बऱ्याच दिवसांनी भेटत आहे. तर सर्व gettogeter आहेत, त्याच्यामुळे आम्ही डिनरचा प्लॅन ठेवलेला आहे. तर कोणी पुरी कोणी भाजी असे सर्व मिळून डिनर बनवत आहे. तर माझ्याकडे आले आहे पुऱ्या, तर मी पुऱ्या बनवत आहे. मार्केटमधून आली, थोडा टाईम म्हणजे मार्केटमध्येच मला थोडा टाईम झाला होता आणि तिथून आली पटकन मी 10 मिनटामध्ये पुऱ्या बनवल्या, रेडी झाल्या. आणि आज आम्हाला सर्वांना कुर्ती आणि पॅन्ट सलवार सूट असं घालून जायचं होतं. तर आल्यानंतर इथं मस्त आपल्या मुली खेळत आहे, सर्व मैत्रिणी आलेले, हळूहळू सर्व येत आहे. काही आलेल्या होत्या, काही यायच्या बाकी होत्या. तर इथं लहान लहान मुलं आमचे मस्त खेळत बसलेले आहे. आम्ही मस्त निवांत इथं गप्पा मारत बसलेलो आहे. आणि जिच्याकडे होतं इव्हेंट, ते जिच्याकडे gettogeter होतं, तिने चहा आणि भजे, थोडासा राईस असं करून ठेवलं होतं. तर सर्व संध्याकाळ झालेली, आमचा टाईम होता 5चा, तर संध्याकाळ होती, बाहेर थंडी पण होती, त्याच्यामुळे मस्त गरमागरम चहा तिने ठेवलेला होता आणि मस्त गरमागरम भजी तळत होती. तर त्या मस्त गप्पा वगैरे करता करता कोणी येत आहे, भेट वगैरे चालू आहे, त्याचबरोबर मस्त चहा पकोडे आम्ही एन्जॉय करत आहोत. आपलं रोजचं काम, अभ्यास, घरातली कामं यातून वेळ काढणं कठीण असतं, पण आज सगळ्यांनी खास वेळ काढून सर्व आम्ही इथं भेटलो. खरं सांगायचं तर परदेशात कुटुंबापासून दूर राहणं सोपं नसतं, पण असे मित्र भेटले ना की तेच कुटुंब बनतात. ही मैत्री आपल्याला पुढे जाण्याची ताकद पण देते. दिवसभरची दगदग, रोजची कामं, जेव्हा यांना भेटले ना तेव्हा सर्व थकवा निघून जातो. तर इथं आता आमच्या गप्पा वगैरे चालू झाल्या आहेत, त्याचबरोबर चहा वगैरे चालू आहे. आणि ही एक मैत्रीण आहे ग्रीन ड्रेसवाली, ती गेली होती इंडियामध्ये. तर आमचं तिच्याबरोबर तेच बोलणं चालू झालं की तू थोडी बारीक दिसत आहे, इंडियामध्ये गेली तर तू खाल्लं वगैरे काही नाही का? तर एक एक येत होत्या, मग आमचं बोलणं चालू होतं, भेटणं चालू होतं. आपले घरचे कामं आवरून सर्व, म्हणजे 5चा टाईम दिला की आपली इंडियन 6पर्यंत येतील, 4चा टाईम दिला की 5पर्यंत येतील. तर असं आमचं सर्व चालू होत्या गप्पा. त्याच्यानंतर ही आमची एक छोटूशी, आमच्या ग्रुपमध्ये ना सर्वात छोटी ही आहे, तरी आता सध्या हंब्या हंब्या चालत आहे, अशी पायावरती चालत आहे. तर तेच आम्ही पहिल्यांदा बघत होतो तिला. मागे काय 2-3 वेळा भेटलो तर ती आजारी होती, तर तिची आई येऊ शकली नाही. तर आता आम्ही फर्स्ट टाईम तिला बघत आहे. तर खूप छान वाटते असं तिला चालताना.
So cute. बहुत ही प्यारी है ना? बहुत बहुत ज्यादा. उसकी मम्मी को ढूंढ रहे हैं.
आणि याचबरोबर आम्ही छोटंसं हळदी कुंकू पण ठेवलं होतं. तर माझ्या एका मैत्रिणीने थोडं रिटर्न गिफ्ट पण आणलेले होते, तर आम्ही सर्वांनी एकेकीला बसवून हळदी कुंकू चालू केलं. हळदी कुंकू तर एक निमित्तच होतं, आम्हाला भेटायचं होतं आणि सुट्टीचा दिवस होता म्हणून आम्ही डिनरचा प्लॅन ठेवला आणि सर्व जेंट्स वगैरे पण आलेले होते, सहकुटुंब आम्ही आलेलो होतो. तर इथं सर्वांनी हळदी कुंकू लावून घेतलं. जर तुम्ही भारताच्या बाहेर राहत असाल तर तुम्हाला माहीतच आहे की इथं भारतीय चांगले मित्रमैत्रिणी भेटणं किती महत्त्वाचं आहे. म्हणजे जे आपल्याला घरची आठवण येऊ देता, आपल्याला आता माझं कधी काही झालं, माझं म्हणजे दुःख असो सुख असो, त्यामध्ये आपल्याला ते सामील व्हायला पाहिजे, दुःखामध्ये पण आणि सुखामध्ये. तर अशाच ह्या माझ्या मैत्रिणी आहे, कधी काही कशाची गरज पडली अर्ध्या रात्री धावून येणाऱ्या ह्या अशा माझ्या मैत्रिणी आहे. तर इथं आमचं चालू झालं हळदी कुंकू छान, आणि साईडलाच गाणे वगैरे आम्ही लावून मस्त एक माहोल क्रिएट केलेला होता. तर मग मी पण सर्व बायकांना हळदी कुंकू लावून घेतलं. यावेळेस काही कारणाने संक्रांतीला मला हळदी कुंकू करता नाही आलं, म्हणून मी काय केलं, आता सर्व मैत्रिणी आल्या होत्या म्हणून त्यांना हळदी कुंकू लावून घेतलं. तर सर्वांनी मग एकमेकींना हळद कुंकू लावून त्यांचं हळदी कुंकू पूर्ण केलं.
राजेश्वरी.
ए कैरन एंड राजेश्वरी, ए भगवान, इनके कान में जू नहीं रूंगती रे. कैरन एंड राजेश्वरी, बैठो इधर.
Rebecca, no problem, no, this video will come in YouTube. ए थोड़ा इस तरफ तू भी मूव करना, तेरा पिछवाड़ा ही दिख रहा है. हाँ, उधर ही रिमोट है दीदी आपके पास.
बंद ही हो गए.
दीदी, मेरा फोन बज रहा है क्या? देखो तो पीछे.
कस्तुरी कस्तुरी ताई, कस्तुरी ताईला काही समजत नाही काय चालू आहे.
देखो देखो देखो,
Marriage day gift ಇಲ್ಲ,
तन्वी को फोकस कर दे.
I'm asking her, Valentine's Day क्या है?
जब वो खोल रही है ना पकौड़े के लिए, तब फोकस कर.
ಇಲ್ಲ, ಮ್ಯಾರೇಜ್ ಡೇ ಗಿಫ್ಟ್ ಇಲ್ಲ, ಬರ್ತ್ಡೇ ಗಿಫ್ಟ್ ಇಲ್ಲ,
वीडियो डालने वाली है क्या नेहा?
हा? हा?
वीडियो बना के डालने वाली है क्या तेरे इसमें?
हा.
कोई बोल नहीं पाएगा कि खाए बगैर गए थे.
हा?
वीडियो मुंह पे आ जाएगी.
It's okay. First we celebrated Valentine's Day. ನಾನೆಲ್ಲ ರೆಡಿ ಮಾಡಿದ್ದೆ, ಡೆಕೋರೇಷನ್ ಮಾಡಿ.
With the kids you can celebrate.
We all wore red dresses.
थोडा डान्स.
नेहा, तेरी चुन्नी देखो, दिया चालू है.
ಅದೇ दिया.
सृष्टि की भी स्पेक्स लाई हूँ मैं, किसी को लगेगा क्या?
इधर देख ए स्वाती. हाँ.
Go, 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 all I can ऐसे वाला निकाल.
My God. मस्त इकडच्या गप्पा, तिकडच्या गप्पा, काही फोटो व्हिडिओ असं सर्व आमचं काढणं झालं, मस्ती मज्जा. तर आम्ही असं नाही की सर्वच मराठी आहे, कोणी कन्नड आहे, कोणी पंजाबी आहे, कोणी ओडिसाचं आहे. तर इथं असं काही नसते की तू कोण आहे, इथं फक्त भारतीय आहे हे समजते. तर आता मस्त जेवण चालू झालेलं आहे, घरचं जेवण. आणि इथं आधी मुलांना देत आहे, कोणी काही कोणी काही बनवून आणलेलं आहे, तर ते तुम्हाला दाखवत आहे. इथं मस्त आपली छोटी छोटी मुलं बसलेली आहे जेवण करण्यासाठी. तर त्यातलेच काही पदार्थ मुलांनी घेतले, गोड वगैरे सर्व आम्ही मिळून सर्व बनवून आणलेलं होतं. कोणी भाजी आणली होती, कोणी पुऱ्या आणल्या होत्या, कोणी स्वीट आणलं होतं, असं आम्ही मिळून आणलेलं होतं. तर इथं मस्त आम्ही कोशिंबीर वगैरे घेतलेली आहे, आणलेली आहे एका मैत्रिणीने. त्याच्यानंतर मस्त छोले आणलेले आहे, खीर आणलेली आहे, पुरी भजी आणि बऱ्याचशा अशा गोष्टी आणलेल्या आहे. आणि त्याच्यानंतर मसाला भात आणलेला आहे, एका मैत्रिणीनं खीर आणलेली आणि सर्व जेवण खूप मस्त उत्तम झालेलं होतं. आणि आमच्या गप्पा वगैरे चालूच होत्या जेवताना, पण आमच्या गप्पा काही बंद होत नव्हत्या. जेवण झाल्यानंतर मुलांना पाहिजे होतं वॉटरमेलन, तर त्यांना चिरून दिलं आणि ते मस्त निवांत इथं बसलेले आहे खात. आणि वॉटरमेलन खूप गोड असलं, एकाच प्लेटमध्ये सर्व खात होते आणि वॉटरमेलन खूप गोड होतं, तर निवांत शांततेत बसलेले होते. तर आता सर्व आमच्या गप्पा वगैरे खूप वेळ चालल्या. नंतर जायचं होतं घरी. तर आता लगभग 8:30 वाजले. तर आता आम्ही निघत आहे घरच्यासाठी. तर कोणी आपली बॅग बघत आहे, कोणी <laughs> मुलं बघत आहे, कोणी जॅकेट बघत आहे. आणि तरी पण आमच्या गप्पा अजून चालूच आहे बरं, जाता जाता येत आहेत. मुलांना पण खूप भारी वाटते विंटरच्या दिवसामध्ये, त्यांना पण कुठं जाता येत नाही, म्हणून त्यांना पण खूप छान वाटते आम्ही भेटल्यानंतर. आणि जेंट्स लोकांना पण खूप छान वाटते, ते पण एन्जॉय करतात. तर 8:30 वाजलेले लगभग. आता आम्ही निघालो आहे घरी. तर आज वेदर थंडी तर होती, पण स्नो वगैरे नव्हता आणि धुकं खूप पडलेलं होतं रस्त्याने. धुकं म्हणजे रस्ता चक्क थोडं थोडं हळूहळू गाडी चालवत नेत होती. तर आता आम्ही पोचतो आहे घरी. तर आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असणार. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. तुमची कमेंट वाचायला मला खूप छान वाटते आणि तुम्ही जेव्हा व्हिडिओ लाईक करता तेव्हा मला एक वेगळाच उत्साह येतो. चला मग परत भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या.